शंभर टक्के अगदी विश्वासाने आणि श्रद्धेने सांगते, कितीही तुम्ही मोठ्या अडचणीमध्ये असा, कितीही मोठं संकट तुमच्यावर आलेलं असू द्या की ज्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण मार्ग मिळत नाहीये, अशा मोठ्यातील मोठ्या संकटातून तुम्हाला बाहेर काढेल ती ही सेवा. पण शेवटी काय, विश्वास आणि संयम महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांची सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता किंवा संकल्पयुक्त खूप मोठं संकट आलेलं आहे, अर्ध आयुष्य त्याच्यामध्ये गेलं, आरोप लावलेले आहेत, खोटे आरोप आहेत, मानहानी होत आहे, आता सहन होत नाहीये, कुठेतरी आयुष्य संपवावं वाटतं, तर अशा वेळेला एकशे आठ दिवसांचा संकल्प करून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. बऱ्याच वेळेला बघा असं असतं की आपलं दुःख किंवा आपल्यावर आलेलं संकट आपण कोणाला सांगूही शकत नाही आणि कोणाला दाखवू सुद्धा शकत नाही. मनातली मनात मनातली मनात आपण झुरत असतो. आणि मग याच्यामुळे काय होतं की ज्या काही गोष्टी नको असलेल्या गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत, जे अत्याचार होत आहेत ते वाढत जातात आणि त्यातून बाहेर निघण्याच्या ऐवजी आपण त्यामध्ये गुरफटले जातो आणि मग शेवट जो असतो तो खूप वाईट होतो. मनामध्ये वाईट विचार वगैरे नको त्या गोष्टी आपण करतो. अशी काही सिच्युएशन असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा तुम्हाला तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणाला असा एखादा आजार झालेला आहे की त्यावर ट्रीटमेंट नाहीये किंवा ट्रीटमेंट जरी असेल तरी ती खूप महागडी आहे, तुम्ही ती अफोर्ड करू शकत नाही, पण ह्या आलेल्या संकटातून बाहेर तर निघायचं आहे. जी काही परिस्थिती आहे, माझ्याजवळ पैसे आहेत, मी माझा हंड्रेड पर्सेंट देऊन प्रयत्न करत आहे, त्या प्रयत्नांना यश मिळावं आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या घरातील जी आजारी व्यक्ती आहे ती बरी व्हावी यासाठी सुद्धा तुमच्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही जोडीला ही सेवा करू शकता. नक्कीच दत्त महाराजांच्या कृपेने तुम्ही शंभर टक्के बरे व्हाल आणि पूर्वीसारखे धडधाकट व्हाल. ही सेवा जी आहे ती तुम्ही स्वतःसाठी करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी, इतर सदस्यांसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळेला बघा महिलांना असं असतं की मुलगा खूप व्यसनी असतो, वाईट नादाला लागलेला असतो किंवा अशा काही लोकांच्या नादी लागलेला असतो की पुढे जाऊन तो गोत्यात येऊ शकतो किंवा काहीही घडू शकतं. तर अशा वेळी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमचे मिस्टर व्यसन करतात, तुम्हाला माहेरी सोडलेलं आहे किंवा सासरी खूप त्रास आहे, घरामध्ये खूप पॉलिटिक्स आहे, हे त्याला लावून देतं, ते त्याला लावून देतं, मिस्टर बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये मारणं करणं, घरामध्ये भांडण तंटे आहेत, अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. मी या काही सिच्युएशन सांगितल्या की अशा या गोष्टी बघा आपण कोणाला सांगूही शकत नाही, कोणाला आपण विचारूही शकत नाही, म्हणून हे छोटे छोटे उदाहरणं जे आहेत जे खूप हार्ड आहेत की खूप सेन्सिटिव्ह आहेत ते तुमच्यासोबत शेअर केले की एवढ्या अवघड गोष्टींना सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. मग छोटे छोटे जे काही प्रॉब्लेम्स असतील तुमच्या आयुष्यामध्ये, कोर्ट कचेरी संदर्भात असतील, जे काही असतील, त्यासाठी तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. आणि हो, तुमच्यावर खोटे आरोप होत आहेत किंवा घरामध्ये तुमची चुकी नसतानाही सारखं तुम्हाला खालीपणा दाखवला जातो, तुमचा अपमान केला जातो, ऑफिसमध्ये वगैरे तुमचा अपमान केला जातो, तुम्ही शंभर टक्के प्रामाणिक आहात पण तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, तर अशा वेळी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आता तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांची जर ही सेवा करायची असेल तर वीस जून ते दहा जुलै तुम्हाला ही सेवा करावी लागेल, कारण दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा एकवीसवा दिवस येईल आणि तुमची सेवा जी आहे ती पूर्ण होईल. आता समजा तुम्हाला जर अकरा दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीसला या सेवेला सुरुवात करावी लागेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही लेट बघितला काही हरकत नाही, जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर त्या दिवसापासून किंवा येणाऱ्या कोणत्याही गुरुवारपासून एकवीस दिवसांचा, एकावन्न दिवसांचा किंवा एकशे आठ दिवसांचा संकल्प करून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. संकल्प ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी फक्त एक वेळा करायचा आहे. संकल्प हा परत परत करायचा नसतो, फक्त एकदाच करायचा असतो. आणि संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार संकल्प करा. बघा अगदी दोन ते तीन दिवसात तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. मी स्वतः सुद्धा एकवीस दिवसांसाठी गुरुपौर्णिमेनिमित्त ही सेवा करणार आहे. आता बघा माझ्यावर काही कोणतं संकट वगैरे आलेलं नाही किंवा मी कोणत्या अडचणीत पण नाहीये, पण मध्यंतरी माझे बाबा वारल्यामुळे त्या सिच्युएशनमधून, त्या विचारांमधून मला बाहेर पडायचं आहे, म्हणून मी ही सेवा करणार आहे. तर असं काही तुमच्या आयुष्यामध्ये एखादं दुःख वगैरे होऊन गेलेलं असेल, त्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण बाहेर पडत नाहीये, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करण्यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही, कोणतेही अवघड नियम नाही. महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकतात. फक्त ही सेवा करत असताना देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस तुम्हाला नॉनव्हेज सोडायचं आहे. तुमच्या घरातील इतर मंडळींनी खाल्लं तर खाऊ द्या, त्यांनीही जर पाळलं तर अतिशय उत्तम, पण त्यांनी नाही पाळलं तर तुम्ही स्वतः पाळा. नॉनव्हेज तुम्हाला वर्ज्य करायचं आहे आणि ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. फक्त हे दोन नियम आहेत, या व्यतिरिक्त कोणताही नियम नाही. आणि शक्य झालं तर परान्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करता आलं तर ते तुम्ही करू शकता. आता महिलांसाठी ही सेवा करत असताना मध्ये मासिक पाळी आली तर तेवढे दिवस, आता बघा चार म्हणजे चारच दिवस किंवा तुम्हाला फ्लो आहे तोपर्यंतच ही सेवा थांबवायची, नाही तर पिरियड चार दिवसाची आणि तुम्ही गॅप ठेवताय सात दिवसांचा, सेवेचा तुम्हाला अनुभव येणार नाही आणि अशा सेवेला काही अर्थही नाही. तर पिरियड्सचे जे दिवस असतात चार ते पाच दिवस, फक्त तेवढाच गॅप ठेवायचा आणि नंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. सुतक आलं तर सेवा पूर्णपणे स्टॉप करायची आणि सुतक संपल्यानंतर परत सुरुवातीपासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे.
आता अचानक कुठे गावाला वगैरे जावं लागलं तर शक्यतो ही सेवा जी आहे ती आपण जिथे सुरू केली तिथेच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पण अचानक एमर्जन्सी काही आली तर जिथे कुठे आहात तिथे तुम्ही वाचन केलं, तिथे सेवा कंटिन्यू ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. दररोज जेव्हा आपण सेवेला बसणार आहोत तर त्यावेळेला बसण्यासाठी आसन घ्यायचं, देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, दत्त महाराजांना विनंती करायची, प्रार्थना करायची का अशी अशी परिस्थिती आहे, त्यातून मला बाहेर काढा, यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवा. आणि त्यानंतर तुम्हाला रोज जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला आहे तेवढे दिवस रोज तुम्हाला कमीत कमी एकावन्न वेळा आणि जास्तीत जास्त तुम्ही खूप संकटामध्ये आहात तर अशा वेळेला एकशे आठ वेळा घोर कष्ट उद्धारण स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. घोर कष्टोद्धारण स्तोत्र एक वेळा म्हणण्यासाठी फक्त दीड ते दोन मिनिट लागतात. फक्त पाच ओव्यांचं हे छोटंसं स्तोत्र आहे जे तुम्हाला दररोज वेळ एकच ठेवता आली तर अतिशय उत्तम. समजा तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी वाचताय स्नान झाल्यानंतर, तर रोज सकाळीच वाचण्याचा प्रयत्न करा. मध्ये काही अडचण आली एखाद दुसऱ्या दिवशी तर काही हरकत नाही, पण वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. बाकी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार या स्तोत्राचं पठण करू शकता. फक्त देवघरासमोर तुम्हाला पठण करायचं आहे. आता बऱ्याच जणांना घरी हा सुद्धा त्रास आहे की देवघरासमोर बसून आम्ही सेवा करू शकत नाही. मग अशा वेळेला जेव्हा कधी तुम्ही सेवा करणार आहात तर त्यावेळेला देवघरासमोर दिवा लावायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये कुठेही अंथरूण पांघरून सोडून एक आसन टाकून बसायचं आणि त्या आसनावर बसून तुम्ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं. एकवीस दिवस किंवा अकरा दिवस किंवा एकशे आठ दिवस सेवा करताना आसन सुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि आपली सेवा झाल्यानंतर देवाला, दत्त महाराजांना, स्वामींना काहीतरी गोडाचा, साखरेचा, खडी साखरेचा, दूध साखरेचा कशाचा तरी नैवेद्य आवर्जून दाखवा आणि हा नैवेद्य नंतर घरातील आपण सर्वजण ग्रहण करू शकतो. आता तुम्हाला मी घोर कष्टात धरून स्तोत्र कोणतं आहे ते थोडंसं वाचून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. असं हे स्तोत्र आहे, संस्कृतमध्ये आहे. सुरुवातीला तुम्हाला अवघड वाटेल तर अशा वेळेला यूट्यूबला तुम्ही टाका, तुम्ही यूट्यूबवर ऐका, सुरुवातीला थोडे दिवस ऐका आणि त्यानंतर मग या सेवेला सुरुवात करा. आणि तुम्हाला डायरेक्ट म्हणता येत नसेल, उच्चार येत नसेल तर यूट्यूबवर ऐकत ऐकत तुम्ही पुस्तकामध्ये वाचून हे म्हटलं स्तोत्र तरीसुद्धा चालू शकतं. या स्तोत्राचं सेपरेट पुस्तक मिळतं का नाही मला माहीत नाही. जिथे ग्रंथ भांडार आहे, पूजा साहित्याच्या दुकानात वगैरे तुम्ही विचारा, तिथे तुम्हाला मिळून जाईल. किंवा गुरुचरित्रातील जे चौदाव्या अठराव्या अध्यायाचं छोटंसं पुस्तक असतं तर त्याच्या मागे तुम्हाला हे घोरकष्टोद्धारण स्तोत्र दिलेलं आहे, त्यातून तुम्ही वाचू शकता. किंवा तुम्ही गुगलवर टाका या स्तोत्राचं नाव, तुम्हाला पी डी एफ किंवा फोटो इमेजमध्ये मिळून जाईल, तर त्याची तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता आणि मग हे तुम्ही दररोज वाचन करू शकता किंवा पठण करू शकता. नमस्कार.